वक्फ बोर्ड या बिला आडून देशातील मुस्लिम समाजाला दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न केंद्रातील भाजप सरकार करीत असल्याचा आरोप सांगली जिल्ह्यातील मुस्लिम समाजाकडून करण्यात आलाय. वक्फ बोर्डाच्या जमिनीवर सरकारचा डोळा असून या जमिनी काढून घेऊन मुसलमानांना आर्थिकदृष्ट्या पुन्हा एकदा मागे नेण्याचं कारस्थान भाजपा सरकार करीत आहे. या वक्फ सुधारणा बिलाला मुस्लिम समाजाचा तीव्र विरोध राहणार असून दिल्लीमधून याबाबत जे आंदोलन जाहीर होईल त्यानुसार सांगलीमध्ये आंदोलन किंवा पुढील भूमिका जाहीर केल्या जातील, असा इशारा देखील मुस्लिम समाजाचे आंदोलक आणि काही नेत्यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. यावेळी अय्याज नायकवडी, शाकीर तांबोळी, युनुस महाल, आसिफ बावा तसेच माजी नगरसेवक फिरोज पाट, हाफिज मोहम्मद अली मुल्ला, युनुस महात, लालू मेस्त्री, शबाज नायकवडी, इम्रान तहसीलदार, मेहबूब मनेर, उमर गवंडी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
हा, बोला भाई.
काल लोकसभेमध्ये आणि आज राज्यसभेमध्ये वक्फ अमेंडमेंट बिल सादर करण्यात आलं सरकारच्या वतीनं, केंद्र सरकारच्या वतीनं, आणि त्याच्यामध्ये काही गोष्टीचं प्रोव्हिजन चुकीच्या पद्धतीनं या वक्फ ॲक्टच्या संदर्भामध्ये मुसलमानांच्या असलेल्या मालमत्तांवर आक्रमण करण्यासाठी, अतिक्रमण करण्यासाठी आणि अतिक्रमण रेग्युलराईज करण्यासाठी आणि तिथल्या असलेल्या आपल्या लँड माफियांना पोचण्यासाठी अनेक त्याच्यामध्ये तरतुदींमध्ये बदल करून या मुस्लिम समाजाच्या जमिनीवर वेगळ्या अनाधिकारानं या ठिकाणी हक्क प्रस्थापित करण्याचं काम या वक्फ अमेंडमेंट बिलच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये या मुस्लिम समाजानं कोणाच्याकडं भीक न मागता आपल्या आपल्या ताकदीवर निर्माण केलेल्या ज्या प्रॉपर्ट्या होत्या, मदरसे असतील, मशिदी असतील, कब्रस्तान असतील, त्या आमच्या आमच्या होत्या. आम्ही कोणाकडनं 10 रुपये आम्ही घेतलेले नाहीत, उदार उसनवारसुद्धा घेतलेले नाही, दान स्वरूपामध्ये घेतलेलं नाही. मग तुम्हाला आमच्या धार्मिक याच्यामध्ये स्थळांमध्ये हस्तक्षेप करण्याचं कारण काय? तर या समस्त हिंदू समाजामध्ये एक मेसेज जावा की आम्ही मुसलमानांच्या अब्दुल्ला कसं चेपवून ठेवलं आहे ही भूमिका आणि बहुतांशी हिंदुत्ववादी लोकांचा इगो कुरवाळण्यासाठी केवळ आमच्यावर अन्यायाची भूमिका घेतलेली आहे. अनेक वर्ष आम्ही हे सहन करायला लागलो आहे. भविष्यकाळामध्ये याच्या संदर्भामध्ये उत्तर द्यायचं झाल्यास आमचे जे दिल्लीचे सगळे संघटनांचे एकत्रित बैठक होईल, त्याच्या माध्यमातून सांगली जिल्हा मुस्लिम समाजही त्याच्या मागं राहील. आणि गृहमंत्री किंवा पंतप्रधान यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती लोकशाहीच्या मंदिरामध्ये उभा राहून या कोल्हापूरच्या एका घटनेचा उल्लेख करून जे अमित शहानी सांगितलेलं आहे ते दादांत खोटं आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये आपणही पत्रकारांनी चिकित्सा करून या संदर्भामध्ये बघावं. परंतु जर गृहमंत्री आणि त्याचे जर सरकारी अधिकारी आणि मंत्री जर त्या सभागृहामध्ये खोटं बोलत असतील तर याला काय म्हणावं? ह्या लोकशाहीची खून आहे आणि याच्या माध्यमातून राज्य सरकारचे असलेले अधिकार हनन करण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे, त्याचाही आम्ही निषेध करतो.
ओके.